नमस्कार. आज काय झालं माहिती आहे का? आज सकाळी जरा लेटच उठलो. कालच्या प्रवासानं कमरेचा चांगलाच बाक निघालेला. आणि मग काय, उठल्या उठल्या काय झालं माहिती आहे का, मोबाईल घेतला हातात. मोबाईल घेतल्यानंतर शॉर्ट्समध्ये पाहतोय तर काय, किल्ली पाऊलचं शॉर्ट्स. किल्ली पाऊल, किल्ली पाऊल म्हणजे काय माहिती आहे का, एक यूट्यूबर आहे, एक मोठा कंटेंट क्रिएटर आहे, एकदम तगडा. हो, मोठा म्हणजे काय माहिती आहे, शरीरानं पण तेवढाच मोठा येतो आणि सबस्क्रायबर्स, व्ह्यूवर्स आणि कमाई या दृष्टीनं पण खूप मोठा यूट्यूबर आहे. जवळपास सहा फुटाचा असेल तो. हो, आणि दिसायला कसा आहे माहिती आहे का, एकदम काळा किट्ट, कसा तरी अर्धा अर्धा कपडे घातलेला असतो आणि इथून असा इथंपर्यंत सगळा टकला, इथे एक बुचडा बांधतो असा गोल केसांचा, आणि पुरुष आहे पण बाईसारखं साडी नेसल्यासारखं आपला घालतोय आणि कंटेंट क्रिएट करतोय. पण जरी असं असलं ना तरी मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहे त्याच्याकडे, मिलियनमध्ये व्ह्युअर्स आहेत आणि पैसे पैसे पण एकदम मिलियनमध्ये कमवतोय, जबरदस्त. तर तो काय करत असेल सांगा, आपल्या भारतातलं जे ऑडियन्स आहे ते त्यानं टार्गेट केलेलं आहे आणि तो आपल्या भारतातलं मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, तामिळ असेल, कन्नड असेल, केरळी असेल, तर सगळ्या प्रकारच्या गाण्यावरती फक्त तो ॲक्टिंग करतो आणि त्या ॲक्टिंगचे व्हिडिओज तो पोस्ट करतो. लेटेस्ट आलेलं गाणं शेकी शेकी असेल किंवा कोणतंही गाणं येऊ दे, तो ॲक्टिंग करतो आणि यूट्यूबवरती पोस्ट करतो. तर त्याच्या त्या व्हिडिओजना मिलियन्समध्ये व्ह्यूज येतात. मग आजचा काय विषय होता माहिती आहे का, तर आज त्यानं एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये त्यानं सांगितलं होतं की दोन हजार चोवीस पंचवीसचा सर्वात बेस्ट कंटेंट क्रिएटरचा अवॉर्ड त्याला मिळाला होता. त्याच्या हातामध्ये एक ट्रॉफी होती आणि त्यानं असा क्रिस किस केला होता त्या ट्रॉफीला. तर हे बघितल्यानंतर असं वाटलं ना, आज जमाना जो आला आहे ना सध्याचा, तो कंटेंट क्रिएटरचा जमाना आहे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, यापूर्वी काय होतं माहिती आहे का, आमच्या आई पप्पा ज्यावेळेला शेतात कामाला जायचे तर त्यावेळेला जी लोकं जास्त काम करायचे, चांगलं काम करायचे, शेतातलं असेल किंवा लाकडं तोडायची असतील किंवा कुणाचं काय खुदाई करायची असेल, अशी जी काही कामं असायचीत ना, तर त्यावेळेला जी व्यक्ती, जो माणूस, जो गडी जास्त काम करायचा तर त्याला जास्त डिमांड डिमांड असायचं. डिमांड म्हणजे काय, तर त्याच्या घरी येऊन लोक त्याला बोलवून बोलवून न्यायचेत. म्हणजेच ॲट अ टाईम एकाच दिवशी त्याला दोन चार पाच ठिकाणाहून त्याला बोलावणं असायचं पूर्वी. आणि आता काय झालं माहिती आहे का, जो माणूस चांगला कंटेंट क्रिएटर आहे, चांगला यूट्यूबर आहे, तर त्याच्या पाठीमागं लोक धावतात. कळलं का? म्हणजेच काय, तर त्याच्या व्हिडिओजना चांगले सबस्क्रायबर मिळतात, चांगले व्ह्युअर्स मिळतात आणि चांगले व्ह्युअर्स मिळाले ना की तो चांगले पैसे कमवतो, तगडा एकदम. हां, तर हे झालं त्या किली पाऊलचं. तर मला पण त्याच्याबरोबर एक व्हिडिओ बनवायचा आहे, मी बनवेन नक्की. तर त्याच्यानंतर काय झालं, मी माझं काम आवरून मग माझ्या ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्यानंतर एक काम आलं माझ्याकडे ऑनलाईन. ते मी ऑनलाईन काम करत होतो. माझं एक छोटंसं ऑफिस आहे, महाई सेवा केंद्र असं, तिथं मी ऑनलाईन कामं करत असतो. मग ते ऑनलाईनचं मी काम केलं आणि तेवढ्यात एक धाव धावत पळत माझा एक जीवस्य कंठस्य मित्र आला. एक दहा मिनटापूर्वी त्यानं मला फोन केला होता, कुठं आहेस? मी म्हटलं आहे ऑफिसला, ये. तर बहादरानं काय करावं सांगा, सत्तावीस मिनटामध्ये गारगोटीमधून आजरा म्हणजे किती किलोमीटर, पन्नास किलोमीटरचं अंतर, स्कूटी पे प्लस गाडी घेऊन सत्तावीस मिनटामध्ये आजऱ्यामध्ये पोहोचला होता. मग बहादराला म्हटलं, ये बाबा बस, चहा पाजवतो. मस्तपैकी बासुंदी चहा पिला दोघांनी. आणि मग काय, तो त्याच्या कामात, मी माझ्या कामात. मग मी दुपारपर्यंत काम केलं. त्याच्यानंतर मला पण जरासा कंटाळा आला. मग फ्रेश व्हायसाठी म्हणून मी रामतीर्थला गेलो. तिकडे थोडं फिरलो, प्रभू रामचंद्रांचं दर्शन वगैरे घेतलं. तिथं प्राचीन असं शिवमंदिर आहे, तर त्या तिथं जाऊन शिवाचं दर्शन घेतलं आणि मग मी परत आलो. परत थोडंसं काम केलं, ऑफिसचं काम आटोपलं, ऑफिस बंद केलं. आणि मग अजून एक माझा जीवस्य कंठस्य मित्र आजऱ्यामध्ये आहे, त्याचं पण असंच एक छोटं मोठं ऑफिस आहे. मग गेलो, माझी काही कामं त्याच्याकडं होती. मग म्हटलं आपण त्याची भेट घेऊया आणि आपली कामं करून घेऊया. मग तिथं गेलो, माझी कामं केली आणि मग काय, तिथल्या मित्रांना मग मस्तपैकी आपलं काय म्हणतात ते बटाट्याच्या बोटासारखी कटकट केलेलं असतं, त्याला काय म्हणतात, हां ते finger chips, finger chips, French fries. मग त्याची ऑर्डर दिली. मग आम्ही मस्तपैकी दोघा तिघांनी मिळून फ्रेंच फ्राईज खाल्ली. तेवढ्यात मी चहाची ऑर्डर दिली. चहा जरा माझा वीक पॉईंटच आहे म्हणा, मला खूप आवडतो, म्हणजे चांगला नाही पण आवडतो, पर्याय नाही त्याला आता.
मी ऑर्डर दिली तर काय झालं, चहा आला, त्याला मी गुगल पे करत होतो, माझ्याकडे कॅश नव्हतीच, वापरत नाही. मग काय झालं, त्या मित्राचा मित्र जो होता तर त्यानंच ते पैसे देऊन टाकले. मग झालं, माझी काही कामं होती ती मी करून घेतली आणि बघा आत्ता आलो आहे घरी. तर अजून पण मी जेवलेलो नाही. तर मी एक तुम्हाला काल कमिटमेंट दिली होती की आज काय झालं या सदराखाली मी व्हिडिओज पोस्ट करेन. तर याच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवायसाठी घेतला आणि नक्कीच असे व्हिडिओ तुम्हाला रोज रोज अपडेट्स भेटत जातील. अपडेट्स म्हणजे काय, तर जे माझं काही जगणं आहे ते जगणं या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करण्याचा एक प्रयत्न करतो. कसं आहे माहिती आहे का, कुणाच्या जगण्यामुळं, कुणाच्या व्यक्त होण्यामुळं कुणाला कधी आणि कशी प्रेरणा मिळेल नाही सांगू शकत. माझ्या बाबतीत अजून एक गोष्ट आहे, छोटीशी गोष्ट आहे, ज्या गोष्टीतून आणि मी करत असलेल्या गोष्टीतून तुम्हाला नक्की प्रेरणा मिळेल. तर ती गोष्ट मी आत्ता नाही सांगणार आहे तुम्हाला, इथून पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेला मी माझे स्वतःचे व्हिडिओ रिअलमध्ये करेन, रिअल म्हणजे मध्ये काय, चालत बोलत सगळं शूट करत जे काही करेल त्यावेळेला ते तुम्हाला दिसणारच आहे. तर तेवढ्यासाठी आपण माझे व्हिडिओ नक्की बघत चला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Good night.